टेक्निकल रित्या बाद जर झाला तर ते तुम्हाला ऍक्सेप्ट करावं लागेल, बरोबर आहे. शेवटच्या फेरीमध्ये कधी कधी कळत नसतं, काही काळ सांगता येत नाही. मी एक अनाऊन्स करतो, कुणाला ऐकायला कमी येतं किंवा कानावर पडत नाही खेळण्याच्या गडबडीमध्ये, तर त्या टायमिंगला जर चार जणीमध्ये काहीतरी फॉल्ट झाला, काही मागं पुढे झालं, काहीतरी दुसरा गेम घेऊ शकतो, बरोबर? सगळ्यांना मान्य हो की नाही? का फोनमध्येच लक्ष गुंतलंय तुमचं? नाही. बर, तर सुरुवात करायची खेळाला. मग आता सुरू करतोय आपण स अक्षरापासून. स यानंतर भ अक्षर कुणाचं आहे? एकट्याच आहे. बिनविरोध निवड तुमची, इकडे येऊच नका, फक्त पैठणी घेण्यासाठी या. अच्छा, वाटच बघून आहेत, पाहुणे कधी उठतात आणि आपण कधी बसू, काही अडचण नाही. बर, खेळाचे नियम माहिती आहे, झाल्या पाहिजे. पैठणी कोणी पण जिंका, पण खेळ अगदी मनापासून खेळा, बरोबर आहे का नाही? तुम्ही कसं काय आलात बरं?
तुम्ही नाही गेले?
कसं काय वाटलं पैठणी आता कुणासाठी?
पैठणी कुणाला मिळाली चालेल,
कोणाला मिळाली चालेल, मला नाही मिळाली चालेल, पण आनंद घ्यायचा.
कारण की नाही आनंद घेणाऱ्या महिला पाहिजे. मकर संक्रांत आहे, म म्हणजे महत्वाकांक्षी, ही म्हणजे हितेशू आणि ला म्हणजे लाजीरवाणी नसली पाहिजे, थोडीशी असली पाहिजे पण खूप नाही. हा, आणि मकर संक्रांत म म्हणजे ममता, क म्हणजे कर्तव्य, र म्हणजे राष्ट्रनिष्ठा आणि संक्रांत संस्कार, स म्हणजे रा म्हणजे.
कुठं मम्मी?
बसायचं. हा, रोख तुमच्याकडे असू द्या. आपण आता खेळाला सुरुवात करतोय. खेळाचे नियम सगळ्यांनी लक्षात असू द्या, कारण कसं आहे, जेव्हा पैठणी हा सरळ सरळ म्हणजे सगळ्यांना दिसेल असा लाईन जाईल, असा अर्धा चंद्र नका ना घेऊ. बरं, खूप जास्त झाले असेल तर पुढच्या राऊंडला या, तुम्ही चार जण दुसऱ्या राऊंडला या, काही अडचण नाही. ओके दादा. आणि मळ्यात कसं करायचं? अच्छा, तुम्ही अंपायर थांबा, बरोबर आहे का नाही? जेवढं जमेल तेवढं करा. ओके. हा, म्हणजे आणि परत एक दुसरी महत्वाची गोष्ट, कुणाला खेळ खेळताना शारीरिक काही व्याधी असेल, कुणाला खूप जास्त काय आऊट झाला बरं,
मला वाटलं मी तळ्यातच आहे.
त्या मस्त मस्त मध्येच अडकल्या होत्या, क्या बात आहे. पण छान वाटलं एकदम, उखाणा खूप जबरदस्त आहे, खूप मनापासून आभार.
हॅलो हॅलो. अं, ताईला ना त्या मनीषा ताईला ना लग्नाची शॉपिंग करायला जायचं आहे, त्यांच्या पुतण्याचं लग्न आहे, त्याच्यामुळे त्यांना लवकर आउट होऊन त्या गेल्यात.
नाही हो, तसं काही नाही. आता गेम आहे, आपण मैदानात उतरले, फक्त मैदानात उतरलं ना गेम खेळ हरो किंवा जिंको, मैदान गाजून जायचं.
मैदान गाजवलं पाहिजे. आणि याच खऱ्या अर्थानं आपण जो विचारांचा वसा घेतो आपण महामाताकडनं, तो हा असला पाहिजे. मग तो मैदान खेळाचा असो का जीवनाचा असला पाहिजे, बरोबर आहे का नाही? चला तर मग टाळ्या मळ्यात हा या आता या, उशिरा आल्यात ना मग या जरा जोर. हा, मी सुरुवातीला म्हटलं मी कितीही गप्पा मारेल आजीकडनं, पण डायरेक्टली तुम्ही लक्ष ठेवायचं तुम्हाला कुठं जायचं. जोरदार टाळ्यांनी स्वागत करायचं आहे महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री सन्माननीय आमदार अतुलजी सावे साहेब, त्यांचंही आगमन आपल्या या सोहळ्यात होत आहे. होम मिनिस्टर खेळ रंगला पैठणीचा हळदी कुंकवाचा हा समारंभ आयोजक माननीय विशाल भैया खंडागळे आणि आपल्या सर्वांचे लाडके व लोकप्रिय आमदार अतुलजी सावे साहेब यांचं आगमन, त्यासोबतच शरदजी दांडगे साहेब यांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. हळदी कुंकवाचा हा समारंभ आयोजक विशाल दादा खंडागळे आणि साहेब साहेबांचं आगमन या ठिकाणी होत आहे. मंचावरती.
भगिनींनो आणि माझ्या बालमित्रांनो, विशाल खंडागळे हा अतिशय जागृत कार्यकर्ता आहे. महिलांना एवढ्या मोठ्या संख्येने आज त्याने इकडे हळदी कुंकूच्या नावाने बोलवलं, पण महिलांना रोजच्या रोज आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी येतात त्या अडचणीला कसं मात करायचं हे दामिनी पथकाच्या माध्यमातून दोन दोन दामिनी पथकाच्या या यांनी येऊन इकडे तुम्हाला मार्गदर्शन केलं आणि खरोखर त्यांनी काही ज्या गोष्टी सांगितल्या अतिशय महत्वाच्या आहेत की तुम्ही स्टबन झालं पाहिजे, तुम्ही पण प्रत्युत्तर द्यायला शिकलं पाहिजे. आणि जो दुसरा विषय मांडला त्यांनी लहान मुलांबद्दल, लहान मुलांच्या हातात मोबाईल देऊ नका. माझे सगळे लहान मुलं मला शिव्या देतात. शाळेतल्या विद्यार्थ्यांना ज्यावेळेस त्याला पुढे लागेल आठवी नववी दहावीला मोबाईलवर अभ्यास करायचा विषय आहे, पण लहान मुलांच्या हातात काय असते, आपण तो ए तू बडबड करतोय का, एक एक धर धर शांत बस शांत बस, असं नका करू. लहान मुलांना ती सवय लावू नका. आज या ठिकाणी मी जास्त वेळ घेणार नाही, मला माहिती आहे तुम्हाला सगळ्यांना हळदी कुंकू आणि पैठणी येणार आहे का नाही? हां, नाही तर सगळे.
दहा आहेत का? थोड्याशा कोंबड्या होणार का?
यश जेवला?
हा, या सगळ्या सगळ्या द्यायचे कंपनीला बघताय असं.
यश आलता बघा, यश उपाशीचे आमच्या सोबत आलता आणि आम्ही जेवलोय. आता जेवलो बी नाही अजून, जेवतोय. बघा आम्ही जेवलो आणि जेवायला बघा किती गर्दी आहे
परत एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आणि आता महाहोम मिनिस्टरच्या या स्पर्धेच्या दुसऱ्या राऊंड मध्ये आपण जातोय की या राऊंड मध्ये बिस्किट काय करायचं आहे तुम्हाला माहिती आहे?
जेवायला.
हा, बिस्किट तुम्हाला थोडे मला करून दाखवतो.
दादा यश, यश दिसते का मी? दिसते मी?
हा, एक आहे
हे जेवायला जेवायला काहीच नाहीये आणि बसलोय सगळं खाऊन. मला लय भूक लागली बसून बसून,
उपवास असला तरी काही अडचण नाही, खायचं नाही तुम्हाला. हा,
पण संपलंय. यशची मम्मी गेली आणायला जेवण.
इथे असं घ्यायचं आहे या साईडने हे इथं.